नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. हा मोर्चा आज लोणावळ्यातून एक्सप्रेस हायवेने मुंबईच्या दिशेने येणार आहे आणि त्यामुळे मित्रांनो, पुण्याकडून मुंबईला येणारी एक्सप्रेस वेची वाहतूक बंद करण्यात आली, कारण मोर्चाच इतका मोठा आहे, त्यामुळे वाहतूक आणि मोर्चा असं दोन्हीही एका वेळेस साध्य होणार नाही आणि त्यामुळे लोणावळ्यापासून पुढची वाहतूक ही बंद करण्यात आलेली आहे. जरांगे पाटील यांनी मुंबईत मोर्चा काढू नये, असा मोर्चा आणू नये अशी विनंती सातत्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. पण जरांगे पाटील मात्र आपल्या या मोर्चावर ठाम आहेत. मुंबईत आल्यावर इथेच आम्ही बसणार, इथेच राहणार आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हटणार नाही अशी काहीशी हटवादी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे, जर राज्य सरकार मराठा आरक्षणासाठी काम करते आणि तसं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी वारंवार दिलेलं असताना हे शक्ती प्रदर्शन करण्याची खरंच गरज आहे का? मराठा आरक्षणावर तोडगा काढणं, मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटवणं हा या सगळ्याचा केंद्रबिंदू असताना मोर्चाच्या मार्फत शक्ती प्रदर्शन करणं यात काय हासिल होणार आहे? पण जरांगे पाटील मात्र सामोपचाराची भूमिका घ्यायला तयार नाहीयेत. सरकारची भूमिका ही मराठा आरक्षण देण्याची आहे, सरकार सकारात्मक आहे असं वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या दृष्टीने कामही करतायत. अनेक कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत, त्यांना प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे. दुसऱ्या बाजूला लाखो कर्मचारी, सरकारी कर्मचारी हे सर्वेक्षणाच्या कामाला जुंपलेले आहेत. कालच माझ्याही घरी सर्वेक्षणासाठी एक एक बाई आल्या होत्या. म्हणजे प्रत्यक्ष आता सर्वेक्षणाचं काम दिसतंय. इतकंच नाही मित्रांनो, तर मागासवर्गीय आयोग हा तीन शिफ्ट मध्ये काम करतोय आणि ज्या पद्धतीने जितकं लवकर हा मुद्दा निकाली काढायचा याचे प्रयत्न राज्य पातळीवर सुरू आहेत. असं असताना मित्रांनो, शक्ती प्रदर्शनाची खरंच गरज आहे का?
जे शक्ती प्रदर्शन होतं ते झालं, ते आपण केलं, पण मुंबईत येऊन सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणं, आता त्रास काय म्हणाल तर बघा, आज मुंबईकडे येणारं ट्रॅफिक बंद आहे. म्हणजे ज्याला मुंबईत यायचं आहे तो बिचारा या मोर्चामुळे आपला नियोजित दौरा रद्द करणार, त्यात महत्वाचं काम असेल तर अन्य मार्गाने जाणार. अशा प्रकारे सर्वसामान्यांना त्रास देऊन आपण काय हासिल करतोय हे जरांगे पाटील यांनी त्याचा विचार करायला पाहिजे. मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे यात दुमत नाही आणि त्या दृष्टीने राज्य सरकार काम करत आहे हेही तितकंच खरं आहे. म्हणजे राज्य सरकार काम करत नसतं तर मी याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून टीकाही केली असती, पण राज्य सरकारचं काम सुरू आहे आणि आता हळूहळू सगळे प्रश्न सोडवले जाण्याची स्थिती आहे. मराठा मोर्चाचे प्रमुख ते विनोद पाटील जे आहेत त्यांनी सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह याचिका दाखल केलेली आणि त्यांनी तर दावा केला की मराठ्यांना टिकेल असं आरक्षण आता मिळणार आहे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये जे काही मुद्दे उपस्थित करण्यात आले त्याला विनोद पाटील आणि त्यांच्या वकिलांनी अगदी योग्य ते उत्तर दिलेलं आहे, जे सुप्रीम कोर्टाला मान्य करावं लागलं. अशी एकंदरीत परिस्थिती असताना आता जरांगे पाटील यांनी सामोपचाराची भूमिका घेणं गरजेचं आहे. फेब्रुवारी महिन्यापर्यंत कोणत्याही परिस्थितीत आरक्षण देऊ किंवा हा प्रश्न निकाली लावू असं राज्य पातळीवरून आश्वासन आलेलं आहे आणि असं आश्वासन आलेलं असताना मग हे शक्ती प्रदर्शन कशाला? जर राजकारणच करायचं असेल तर मित्रांनो, राजकारणाचा फड बाजूला बस उभा आहे, तिथे स्वतंत्रपणे जा आणि त्या माध्यमातून आरक्षण करा. पण या आरक्षणाच्या लढाईमध्ये अनेक गोरगरीब जनता मिळणाऱ्या आरक्षणाकडे डोळे लावून बसलेली आहे आणि त्यासाठी राज्य सरकार ही तयार झालेलं आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही तयार झालेले आहे. अशा वेळेस आडमुठेपणाची भूमिका ही योग्य नाही. सामोपचाराने मार्ग निघत असेल तर तो स्वीकारला पाहिजे, तो काढला पाहिजे आणि तो मार्ग आता दृष्टीपथास येतोय. अनेक सरकारी कर्मचारी हे सर्वेक्षणाच्या कामात आहेत आणि त्याच्या बातम्या आपण प्रत्यक्ष बघतोय, ऐकतोय.
असं असताना राज्य सरकार गंभीर नाही, मराठा आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, ही काही सामोपचाराची भूमिका नाही. आणि त्यामुळे जरांगे पाटील यांना सांगावंसं वाटतं की तोडगा काढा, शक्ती प्रदर्शन मात्र करू नका. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.